मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आज अगदी छान मस्त रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी झटपट बनवून तयार होते. तुम्ही ती नाश्त्यामध्ये किंवा इतर वेळेला भूक लागली तेव्हाही बनवून तुम्ही मस्त अशी खाऊ शकता. तर मस्त अशी खुसखुशीत तयार होते आणि आता मस्त थंडीचा सीझन आहे आणि छान अशा हिरवा भाजीपाला भेटतो. तर चला त्याच्यापासूनच आपण छान अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी मस्त असे कुरकुरीत पालकचे वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर बघून घेऊया कसे बनवायचे. घेतलेला आहे, याला कापून घेतला आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेला आहे. तर आता हा आपण एका भांड्यात टाकून घेऊया. तर पालक घेतली, एक जुडी कापून घेतलेली आहे आणि 2 कांदे मोठे मीडियम साईजचे बारीक कट करून घेतले, ते सुद्धा टाकून घ्यायचे. इथे 1 वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला आवडेल ते पीठ तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. अगदी मस्त असं खुसखुशीत होतं ते. तर याच्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. अजवाईन घेतलेलं आहे. अजवाईनमुळे आपल्याला कोणताही पदार्थ डायजेस्ट होण्यासाठी मदत होते. तर हातावर चोळून मग टाकून घ्यायचा. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा इथे अख्खे धने क्रश करून घेतलेला आहे. एक हा मोठा चमचा तुम्हाला घ्यायचा आहे. आपण अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकून घेऊया. तुम्हाला किती आवडते त्यानुसार टाकून घ्यायची. 1 चमचा मी टाकलेली आहे. अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर. आपण मिरचीचा ठेचा सुद्धा टाकला आहे तर त्यानुसार तुम्ही आवडीनुसार घ्यायचं आहे. धना पावडर टाकून घ्यायची 1 ते 1.5 चमचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर याच्यामध्ये मी बारीक कट करून घेते. 2 चमचे इथे तीळ टाकून घ्यायचे. हाताने मिक्स करायचं आणि लागेल तेव्हा आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं असंच कोरडं. हे बघा, असं दाबून दाबून चोळून मिक्स करायचं म्हणजे त्याला पाणी सुटतं पूर्ण. तर हे बघा, त्याच्यातच असं म्हटलं गेलं आहे. अगदी थोडंसं मी त्या हातावर पाणी 1 ते 2 चमचा फक्त. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट असा गोळा आपला गोळा घ्यायचा असा आणि याला गोल करून मग असा चिप्पट करायचा. आपल्याला असे छान असे थापून याचे मस्त असे वडे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आणि बनवून मी ते ठेवून घेते. गोल करून असं राऊंड करायचे आणि आपण याला मस्त असे तळून घेणार आहोत क्रिस्पी. आणि गॅसवर मी तेलाची कढईसुद्धा ठेवलेली आहे गरम करायला. आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे आणि मीडियम फ्लेम करून घेतली. आधी तेल गरम करण्यासाठी हाय फ्लेम करायची आणि याच्यात आता हे वडे आपण सोडून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आता यांना छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने क्रिस्पी आपल्याला इथे करून घ्यायचे. हे बघा, होत आलेले आहेत. अजून थोडा वेळ आपण याला होऊ देऊ, मीडियम फ्लेमवर होऊ द्या, म्हणजे मधून सुद्धा अगदी छान असे शिजून जातात ते. हे बघा, मस्त असे क्रिस्पी झाले, आता काढून घ्यायचे. अशा पद्धतीने इतके चविष्ट आणि इतके मस्त लागतात हे, अगदी खुसखुशीत. तुम्ही नाश्त्याला, मुलांना लंच बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. दुसरे सुद्धा मी असे याच्यामध्ये टाकून मस्त असे खुसखुशीत तळून, तर हे सगळे तळून झालेले आहेत. आणि आता प्लेटमध्ये आपण ठेवूया आणि त्याच्यावर तीळ लावली ना तर अगदी मस्त असे दिसतात हे. तर या पद्धतीने अगदी मस्त असे दिसतात हे आणि एकदम खुसखुशीत तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि मस्त असे तुम्ही breakfast मध्ये लहान मोठ्यांपासून सगळ्यांना आवडतील असे इतके छान असे झालेले आहेत आपले वडे. तर नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा ही रेसिपी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप खूप तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा हे शेअर करा, म्हणजे इतरांनाही छान अशी थंडीमध्ये गरमागरम पालकच्या वड्यांची रेसिपी.